आणि दंगली का पेटवल्या जात आहेत हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत संशोधनाचा विषय होळीलाही वातावरण खराब केलं राजापुरात काय घडलं अन्य भागात काय घडलं होळीला होळी सारख्या सणांना कधी महाराष्ट्रात दंगली उसळल्या नव्हत्या उद्या गुढीपाडव्याला दंगली उसळण्याचा प्रयत्न करतील आपलेच लोक आणि काल औरंगजेबाचा औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान धंदे पेटवत आहेत या राज्यात वगैरे करणारे कोण आहेत पण माझा याच्यावर विश्वास नाही गेले दोन दिवस मी नागपुरात विश्व हिंदू परिषद बजरंग दल या गटाचे लोक समोर येऊन भडकवणारी वक्तव्य देताना मी पाहतोय वृत्तवाहिन्यावर पाहतोय वृत्तपत्रात पाहतोय इशारे देत आहेत धमक्या देत आहेत इथे बाहेरून आलेले लोक नाहीत ना लोक्याला म्हणजे त्यांची जी काय ओळख आहे का लोक्याला खूप तेल वगैरे लावून चकचकीत तेल मग ते नक्की विश्व परिषदेचे लोक आहेत किंवा संघाचे लोक आहेत आणि ते नागपूरचे आहेत ना आणि हे चेहरे देवेंद्रजीना नक्कीच माहीत असणार कोण आहेत ते नाही पण राऊतसाहेब स्थानिकांचं असं म्हणणं आहे काल रात्रीच्या दंग्यात टार्गेट हिंदू होता कारण मुस्लिम समुदायाला करण्यात आलं नाही आणि विशेषतः जिथे हिंदूंची वस्ती आहे तिथे हे अशा प्रकारे दंगली घडवतात हिंदूला भडकवण्यासाठी आधी हिंदूंवर हल्ले केले जातात की हा एक नवीन पॅटर्न निर्माण केलेला आहे हा नवीन पॅटर्न कोणाची हिंमत आहे ते अशा प्रकारे काम करण्याची नागपुरात किंवा मुंबईत मला वाटत नाही हा एक दंगल पॅटर्न महाराष्ट्रामध्ये नवीन किंवा देशात नवीन निर्माण झालेला आहे आधी हिंदूंच्या डोक्यामध्ये भय निर्माण करायचं त्यांच्यावरती हल्ले घडवायचे आणि मग त्यांना दंगलीसाठी प्रवृत्त करायचे आणि मग अख्ख्या राज्यात देशात दंगले पेटवून दोन हजार एकोणतीस निवडणुकीना सामोरं हो जायचं हा नवीन दंगल पॅटर्न निवडणुकीतला तयार झाला बोलिये फडणवीसांचं एक काल विधान त्यांनी खडकावून सांगितलेलं आहे ते असं म्हणतात की इथे महिमा मंडन होईल ते शिवरायांचे औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण होणार नाही बरं आम्ही त्यांचं स्वागत करतो हे सांगण्यासाठी आम्हाला महामहोपाध्याय देवेंद्रजी फडणवीस यांची तशी गरज नाही महाराष्ट्रामध्ये महिमा मंडळ शिवरायांच होणार ना आणि ते होतच राहणार जगभरात होणार आणि कबरीचं उदात्त करण औरंगजेबाच्या कोणी करत नाहीये तुमचंच लोक करत आहेत तेच कुदळफावटून फिरतायत आसपास हे आतापर्यंत झालं नव्हतं तो शौर्याचा इतिहास एकदा मान्य केल्यावरती तुमचे लोक जे कुदळ फाडकून फिरतायत त्या सगळ्यांना मकोका लावा ना ती संघटित गुन्हेगारी आहे